वाराणसीमध्ये देवी अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्या मणिकर्णिका घाटाचा काही भाग पाडण्यात आला आहे. पुनर्विकासाच्या नावाखाली पाडण्यात आलेल्या विध्वंसात देवी अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याचे नुकसान झाले आहे. अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा ढिगाऱ्याखाली गाडला गेला आहे. त्यामुळे आता मणिकर्णिका घाट पाडण्याच्या विरोधात निदर्शने तीव्र झाली आहेत. या प्रकरणी राजकीय नेते टीका करताना दिसत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी या प्रकरणी भाष्य केलं आहे. रोहित पवार यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करताना म्हटलेलं आहे की वाराणसीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी जिर्णोद्धार केलेल्या गंगेच्या काठावरील मणिकर्णिका घाट स्थानिक प्रशासनाने तोडला आहे. ही कृती अत्यंत संतापजनक आणि निषेधार्ह आहे, कारण ही केवळ एक वास्तू नाही तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या उत्तुंग कर्तृत्वाचा अनमोल ठेवा आहे. त्यांचं जतन आणि संवर्धन करण्याऐवजी ते अशा प्रकारे उद्ध्वस्त केल्या जात असतील तर हे अत्यंत चुकीचं आहेच, पण आपला दैदिप्यमान इतिहास पुसण्याचा गुन्हा आहे. उत्तर प्रदेश सरकारने हा घाट पूर्ववत करावा आणि या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी असलेल्यांविरोधात कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच महाराष्ट्र सरकारने या प्रकरणी लक्ष घालावे अशी विनंती त्यांनी केली आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या राजगादीचे उत्तराधिकारी युवराज श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी सरकारच्या भूमिकेचा निषेध केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की होळकरांच्या पराक्रमाचा, शौर्याचा, त्याग आणि बलिदानाचा इतिहास मिटवण्याचा प्रयत्न तर हा नाही आहे ना, याचा विचार मनात येतोय. कारण अहिल्यादेवींनी निर्माण केलेला मणिकर्णिका घाट उद्ध्वस्त करणाऱ्या सर्वांचा मी धिक्कार आणि निषेध करतो. अहिल्यादेवींनी आणि निर्माण केलेला वारसा नष्ट करणाऱ्या कोणत्याही माणसाला महादेव माफ करणार नाही, असं श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी म्हटलं आहे.